बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलाय की काय अशी परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे. रात्री ओबीसी कार्यकर्ता याच्यावर माजलगाव तालुक्यामध्ये मोठी मारहाण झाली. त्यानंतर ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके हे आता जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये येत आहेत. त्याच धर्तीवर माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा पोलीस दलाचा मोठा बंदोबस्त या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि त्यांची सर्व टीम एल सी बी असून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी आहेत, त्याचबरोबर आर सी पी आहे आणि बीड शहर पोलीस ठाण्याचा जे काही बंदोबस्त आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. आता काही तासामध्ये लक्ष्मण हाके हे जे आहेत ते ओबीसी नेते आहेत आणि आता काही क्षणामध्ये या परिसरामध्ये येत आहेत. काय मागणी करतायत जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे रात्री झालेल्या मारहाणीच्या संदर्भामध्ये आणि ओबीसीचा आरक्षणाचा जे काय मुद्दा आहे ते गेल्या अनेक सातत्य दिवसापासून लावून धरल्यामुळं त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या हल्ल्याच्या दृष्टिकोनातून, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे काय मागणी करतात याकडे आता राज्याचं लक्ष लागलं आहे. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा आज सायंकाळी बीड जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा बीड जिल्हा पोलीस दलाचा नक्की बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. कारण बीड जिल्हा हा दुष्काळाच्या छायेत आहे. ओल्या दुष्काळाच्या छायेत असल्यामुळं पाहणी दौरा अनेक राजकीय नेते करताना पाहायला मिळत आहेत. त्याच धर्तीवर पालकमंत्रीसुद्धा बीडमध्ये आहेत आणि बीडमध्ये सध्याची परिस्थिती नक्कीच काय दर्शवती हे येणाऱ्या काळच लक्षात येईल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.